चांदवड तालुक्यातील राहुड गावात अक्षय तृतीयानिमित्त पारंपरिक 12 गाड्यांची जत्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या खास दिवशी गावकरी, भाविक व पाहुण्यांची मोठी गर्दी उसळली होती. विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम, पालख्या, कीर्तन, भजन तसेच पारंपरिक वाद्यांच्या गजरात संपूर्ण गाव हरखून गेला होता. या जत्रेचे विशेष आकर्षण म्हणजे 12 गाड्या त्या गावात फेरी काढून देवतेचे दर्शन घडवतात. यावर्षी जत्रा अत्यंत उत्साही वातावरणात पार पडली. गाड्यांना रंगीबेरंगी फुलांची सजावट करण्यात आली होती. पुढील वर्षी गाडा ओढण्याचा मान गावातील संजय कारभारी पवार यांना यावर्षी मिळाला असून त्यांचे सुपुत्र बंडू संजय पवार हे पुढील वर्षी 12 गाड्यांपैकी एका गाडीचे मानकरी म्हणून गाडा ओढणार असल्याची अधिकृत घोषणा जत्रेत करण्यात आली. या पारंपरिक सोहळ्याला गावातील सर्व समाजबांधव, ग्रामस्थ व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावचा सामाजिक ऐक्य व परंपरेवरील श्रद्धा याचं उत्तम उदाहरण या उत्सवातून दिसून आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजकडून राहुड ग्रामस्थांना आणि मानकरी पवार कुटुंबियांना पुढील वर्षांच्या गाडा मानासाठी हार्दिक शुभेच्छा.
हम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, वारी माझ्या मल्हारीची वारी असं जे संतांनी म्हणून ठेवलं आहे त्या उक्तीप्रमाणे आज गेल्या 5 दिवसापासून जो खंडेराव महाराज यात्रा उत्सव या राहुड नगरीमध्ये चालू होता तो अतिशय आनंदाने उत्स्फूर्तपणे पार पडला. पार पडत असताना ज्याही पंचक्रोशीतील जय मल्हार भक्त परिवार असतील, म्हणजे विशेष करून एखादं नाव उल्लेख केल्यापेक्षा सर्वच भक्त परिवार पंचक्रोशीतील म्हणजे रायपूर बेट असेल, हिवरखेडा असेल आणि अजून कोणाचं नाम उल्लेख राहिला असेल तर सगळ्यांची माफी मागून या सर्वांच्या सहकार्यानं, अनमोल सहकार्यानं हा राहुड गावचा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम अतिशय आनंदात उत्स्फूर्तपणे पार पडला. त्याबद्दल राहुड जय मल्हार भक्त परिवार तसेच राहुड ग्रामस्थ यांच्या वतीनं सर्वच वाघे मंडळी पंचक्रोशीतील यांचं मनापासून आभार मानतो. ना त्याच्यात आणखीन यावर्षी जे 12 गाड्याचे मानकरी होते ते जिभाऊ बाबा पारदे यांचा मोठा नाथ भक्त परिवार आहे. त्या नाथ भक्त परिवाराने गेल्या 5 दिवसापासून जे सहकार्य केलं त्यांच्याही राहुड जय मल्हार भक्त परिवार तसेच राहुड ग्रामस्थ यांच्या वतीनं मनपूर्वक असे आभार मानतो. याही पुढे त्यांनी असंच सहकार्य करून या उत्सवाला अजून मोठं स्वरूप प्राप्त व्हावं असं गावकऱ्यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
खंडेराव महाराज यात्रा उत्सव हा जो काही उत्सव असतो हा 5 दिवस या ठिकाणी चालू असतो.
आज उत्सवाचा हा अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सांगता दिवस आहे. या दिवशी विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. सकाळी मुख्य जी काही देवता असते मल्हार मार्तंड यांची या पाठपूजनाने सुरुवात होऊन या ठिकाणी सकाळी जी काही मल्हार भक्त मंडळी असतात त्यांना नाश्त्याची सोय असते. सकाळी त्यांना अन्नदान सेवेची सोय केलेली असते. सायंकाळी जो काही 12 गाडा ओढण्याचा जो काही कार्यक्रम असतो त्याच्यापूर्वी गावामध्ये सकाळी 9 वाजता रथ आणि काठीची भव्यदिव्य अशा प्रकारची मिरवणूक असते आणि ती आज अतिशय उत्साहाने पार पडलेली आहे. आजच्या या मिरवणुकीचं विशेष असं जे काही आकर्षण आहे ते म्हणजे आजच्या या मिरवणुकीमध्ये घोडे आणि हत्तींचा सहभाग अतिशय उत्कृष्टपणे त्या ठिकाणी दिसून आला. अशी ही भव्यदिव्य अशी मिरवणूक होती आणि या मिरवणुकीमध्ये या पंचक्रोशीतील भाविकांच्या व्यतिरिक्त बाहेरून अनेक लांबून गावावरून बरेचसे भाविक त्या ठिकाणी उपस्थित होते. हे या मिरवणुकीचं आजच्या मिरवणुकीचं विशेष त्या ठिकाणी म्हटलं जाईल. मिरवणूक झाल्यानंतर जे काही 12 गाड्या ओढण्याचा जो काही कार्यक्रम असतो त्यापूर्वी या ठिकाणी विविध प्रकारची विधिवत या ठिकाणी पूजा केली जाते. जे काही आजचे जे काही मानकरी, ज्याला आपण 12 गाड्या ओढण्याचे जे काही मानकरी असतात, नवरदेव म्हणतात, ते जिभो बाबा पारधे हे या ठिकाणी होते. त्यांनी आजचा जो काही कार्यक्रम होता या कार्यक्रमामध्ये त्यांचं विशेष अशा प्रकारचं योगदान आहे. मग त्या योगदानामध्ये हत्ती, घोडे, त्यांची स्वतःची या ठिकाणी अन्नदान सेवा हे अतिशय मोलाचं सहकार्य आजच्या या यात्रा उत्सवामध्ये दिसून आलं. 12 गाड्या ओढण्याच्या विविध प्रकारच्या पूजा अर्चा झाल्यानंतर जे काही मानकरी असतात, मुख्य मानकरी, ते या ठिकाणी विधिवत पूजा झाल्यानंतर स्वतः त्या ठिकाणी 12 गाड्या ओढण्यासाठी रूढ होत असतात आणि मनपूर्वक देवतेचं स्मरण करून या ठिकाणी हा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होत असतो आणि तो झालेला आहे. हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर गावामध्ये अंतिम दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो किंवा महाप्रसाद असतो आणि ह्या महाप्रसादाचं आयोजन आमचे जी काही या गावातील जी मल्हार मार्तंड जी काही वारकरी मंडळ आपलं जी काही ही मंडळी आहे यांनी वारी मागून जी काही वर्गणी जमा केलेली असते, आर्थिक असं योगदान गावकऱ्यांनी दिलेलं असतं, त्या वर्गणीमधून हा आजचा जो काही भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो हा त्या ठिकाणी संपन्न झालेला आपण बघितलं. या ठिकाणचं आजचं विशेष म्हणजे या कार्यक्रमाला महिलांची पुरुषांपेक्षा विशेष अशा प्रकारची उपस्थिती जाणून आली. मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी सण असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या, पुरुषसुद्धा उपस्थित होते. हा भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी नुकताच पार पडला आणि आत्ता साधारण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जो काही देवाचा नामाने जो काही नामगजर असतो त्यासाठी आज या ठिकाणी आपल्याकडे साई मल्हार जागरण गोंधळ पार्टी डिगस, तालुका राहुरी, जिल्हा नगर यांचा अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा हा गोंधळ जागरणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लंगार तोडणे, राहाडी अशा प्रकारचा हा उत्सव रात्रभर सकाळी पहाटे 5:30 वाजेपर्यंत हे सर्व कार्यक्रम संपन्न होणार आहे. असं हे आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आहे आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रमाची सांगता होत असते.
पुढील 12 गाडींचे मानकरी कोण राहणार?
पुढील जे काही 12 गाड्यांचे जे काही मानकरी आहे, जे काही मुख्य देवता जी काही आमच्या गावामध्ये स्थापन झालेली आहे ती ज्यांच्या शेतामध्ये आहे असे संजय कारभारी पवार यांचे चिरंजीव बंडू संजय पवार हे पुढच्या वर्षाची मानकरी आहे आणि त्यांनी जी काही पुढच्या वर्षाची काही सुरुवात असते त्यांनी नारळ या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आजचा कार्यक्रम संपला की आमचे जे काही सहकारी असतात या गावातील जे मल्हार भक्त असतात ते लगेचच सुरुवात करीत असतात. मग आता तुम्ही म्हणा काय सुरुवात करतात, तर त्यांचं जे काही नियोजन असतं 5 दिवसाचं, मग कोणती गोंधळ जागरण पार्टी चांगली आहे की जेणेकरून चांगल्या प्रकारे देवाचं नामस्मरण करतील, देवाच्या आख्यायिका ज्या काही कथा असतील पुराण कथा की ज्या ग्रंथांमध्ये उपलब्ध आहे मल्हार जे काही पुराण आहे त्यामध्ये, तर अशा प्रकारे चांगले प्रख्यात जे काही या मंडळं असतात जागरण पार्ट्या त्यांचं त्या ठिकाणी आयोजन करतात. त्यांना त्या ठिकाणी जे काही आयोजन करून त्यांना जे काही आपण विसार म्हणतो ते दिले जातात आणि मग वर्षभरचं जे काही यात्रेचं जे काही नियोजन आहे ते नियोजन ही सर्व मंडळी वर्षभर करीत असतात. एवढा मोठा उत्सव साजरा करणे ही काही सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी आर्थिक योगदान असावं लागतं, त्याचबरोबर वेळसुद्धा द्यावा लागतो आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या सर्व गोष्टी साध्य होण्यासाठी या जे काही देवस्थान आहे आपलं हे खंडोबा हे या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आणि या कुलदैवतावर ज्यांची अतिशय दृढ अशा प्रकारची श्रद्धा आहे अशीच मंडळी यामध्ये सहभाग घेत असतात, आपलं परिश्रम करीत असतात आणि या परिश्रमामध्ये त्यामध्ये त्यांना कधीही थकवा आळस हा कधी येत नसतो आणि ते बिचारे रात्रंदिवसाचं या मल्हार देवासाठी काम करीत असतात. जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.